सोशल मीडियावरती दररोज वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल होत असतात. इथं प्राण्यांसंबंधित देखील अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. हे व्हिडिओ कधी प्राण्यांच्या मनोरंजक रिॲक्शनचे असतात तर कधी हे व्हिडिओ धक्कादायक शिकारीचे देखील असतात. सध्या एक माकडाचा असाच एक व्हिडिओ समोर आलाय जो सध्या सोशल मीडियावरती भलताच व्हायरल होतोय. बावीस जानेवारीला श्रीरामांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा झाली. यासाठी देशभरातील लोकांना निमंत्रित केलं गेलं. त्यासाठी आमंत्रित पत्रिका देखील छापण्यात आल्या होत्या. या दिवशी आपणही अयोध्येत असावं असं प्रत्येक हिंदू भारतीयाला वाटत आहे. या सोहळ्याचं निमंत्रण पत्रिका जेव्हा एका माकडाला दिली गेली तेव्हा या माकडाची रिॲक्शन पाहण्यासारखी होती. या माकडानं जणू काही ती पत्रिका आपल्या छातीला लावून रामाला आठवलं. तुम्ही या माकडाचे रिॲक्शन व्हिडिओमध्ये पाहू शकता. खरं तर माकडाला आपण हनुमानाचं रूप मानतो आणि हनुमान हा रामाचा खूप मोठा भक्त आहे, ही गोष्ट सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे निमंत्रणाची पत्रिका मिळाल्यावर माकडाची अशी रिॲक्शन पाहून लोकांना आश्चर्य वाटलं, ज्यामुळे हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालाय. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर कमलेश्वर अंडरस्कोर सिंग अंडरस्कोर सनातनी या अकाउंटवरून व्हायरल झालाय. हा व्हिडिओ नक्की कुठला आहे आणि कधी काढला गेलाय हे कळू शकलेलं नाहीये, परंतु आता रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेदरम्यानच्या काळात हा व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे. लोक या व्हिडिओवर कमेंट्स करत आहेत तर काही लोक आपल्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर तुम्हाला देखील हा व्हायरल होत असलेला व्हिडिओ पाहून काय वाटलं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.